हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? हाय, तुम्ही आपापल्या घरात सुखी असाल, आपापल्या कामामध्ये मग्न असाल. मी पण मस्त आहे. आणि मी दिवाळीची शॉपिंग माझ्या बहिणीने माझ्यासाठी केली आहे. तर ही बघा, ही आहे गुलाबी साडी तिने घेतली माझ्यासाठी. आणि ही आहे ऑरेंज हिरव्या कलरची पैठणी. आणि ही थोडी सिम्पलशीच आहे, हे बघा. तर या अशा पाच साड्या तिने घेतल्यात. आणि हे बघा, ही आहे पैठणी साडी. तर आता तुम्हाला मी खोलून दाखवते.